बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण मनमाडच्या पाणी प्रश्नासंदर्भात. मनमाडला मुख्य जलवाहिनी फुटल्यानं लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली आहे. पाणीपुरवठा विस्कळीत झाल्यानं मोठी हानी झाली आहे. जेसीबीच्या धडकेत ही पाणी जलवाहिनी फुटल्याची माहिती समोर आली आहे. नाशिकच्या मनमाड शहराला पाणीपुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी जेसीबीच्या धडकेनं फुटल्यानं लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली, तर अनेक भागांना पाणीपुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. नगरपालिकेच्या दत्तनगर परिसरात नदीपात्रातील पानवेली व गाळ काढण्याचे काम सुरू असताना ही जलवाहिनी फुटल्यानं हा अपघात झाला. दरम्यान आता प्रशासनानं तातडीनं जलवाहिनी दुरुस्त करून पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी होत आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.